नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
आजपासून तीन दिवस ज्येष्ठा गौरींचे पूजन, घराघरात भक्तीने भारलेले वातावरण. आज गौरी विराजमान होणार, उद्या महाप्रसाद. महालक्ष्मींच्या पूजेसाठी पुष्पहारांची मोठी मागणी, पुष्पहारांच्या भावात दिसली मोठी वाढ. गौरीचे आज होणार वाजत गाजत आगमन. आरआरसीच्या बाप्पांच्या दर्शनासाठी यंग इंडिया बिझनेस क्लबचे पदाधिकारी, उद्योजकांच्या पाठीशी नेहमीच बाप्पांचे आशीर्वाद. देवेन अग्रवाल, यंग इंडिया बिझनेस क्लबच्या पदाधिकाऱ्यांची महाआरतीला उपस्थिती. महाराणा प्रताप बागेच्या बाजूला गणेश घाट होत आहे सुसज्ज. शहरातील नागरिकांची महापालिकेच्या व्यवस्थेमुळे होते सोय. शहरातील मान्यवरांकडून गणेश घाट परिसराची पाहणी. अमरावतीच्या विमानसेवेला लागली घरघर, अकोला विमानतळाचे काय असा प्रश्न उपस्थित. विमानसेवा सुरू ठेवणे तारेवरची कसरत. आता सविस्तर बातम्या. गौरी गणपती आले की घरोघरी उत्साह संचारला असतो. मखर तयार करण्यापासून पूजेची तयारी, आज गौरी विराजमान होतात. सोमवारी महाप्रसाद आणि मंगळवारी व्रताची सांगता होईल. घरात सौख्य शांती राहावी, महालक्ष्मीच्या कृपेने संपन्नता नांदावी अशी प्रार्थना केली जाते. कुटुंबीय श्रद्धेने गौरीपूजन करतात. पूर्वापार हे व्रत सुरू आहे. काही कुटुंबात शंभर सव्वाशे वर्षे जुने महालक्ष्मीचे मुखवटे आहेत. पिढ्यान दर पिढ्या व्रत अतिशय श्रद्धेने साजरे केले जात आहे. सप्तमीला गौरीची स्थापना होते, अष्टमीला महाप्रसाद आणि नवमीला व्रताची सांगता केली जाते. महालक्ष्मीच्या प्रसादात आंबीलला खूप महत्त्व असते. राळ, उदबत्त्या यांचा सुवास, आरत्यांचा गजर यामुळे घर दणाणून जाते, प्रसन्नता जाणवते. तसेच ज्यांच्याकडे यावेळी व्रत साजरे होत नाही ते पुढे आठवीला गौरीची स्थापना करतात. अतिशय भारावलेले तीन दिवस राहतात. कुटुंबातील सर्वांचा हातभार त्यासाठी लागतो. ऐश्वर्य आणि समृद्धीची देवता महालक्ष्मी अर्थात गौराईचे रविवारी आगमन होत आहे. सोमवारी सर्वत्र महाआरती व महाप्रसादाची धूम राहील. सध्या सुरू असलेला गणेशोत्सव आणि रविवारपासून घरोघरी गौरीच्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे. या दोन्ही देवतांच्या पूजेला फुलांची मोठी मागणी असल्यामुळे फुलांचे भाव मात्र चांगलेच वधारले आहेत.
अकोला बाजारात दीडशे ते तीनशे रुपये किलो दराने फुलांची विक्री होत आहे. गणेशोत्सव सुरू झाल्यापासून शहराच्या बाजारपेठेत फुलांची व हारांची मागणी जास्त आहे. यंदा अतिवृष्टीने फुल शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. मागणी जास्त व पुरवठा कमी असल्याने यंदा फुलांचे भाव चांगलेच वाढले आहेत. रविवारी शहरातील हजारो घरांमध्ये माता लक्ष्मीची स्थापना होईल. या काळात माता लक्ष्मीला घालण्यासाठी खास बनवलेल्या मोठ्या व आकर्षक पुष्पहारांना मोठी मागणी असते. त्यामुळे पुष्पहारांचे भाव वाढले आहेत. आधी शहरातील फुलविक्रेता ग्राहकांच्या मागणीनुसार लहान मोठे हार बनवून देत असत, परंतु यंदा मात्र ट्रेंड बनलेला दिसत आहे. शहरातील काही पुष्पहार विक्रेत्यांनी डायरेक्ट शिर्डी आणि नाशिक येथून रेडीमेड पुष्पहार मागवले आहेत. या हारांची बनावट आणि रचना तसेच हारांची विशेष पॅकिंग पाहता या हारांना मोठी मागणी दिसून येत आहे. सातशे रुपयापासून ते एकवीस हजार रुपयापर्यंत या हारांची किंमत असून फुल विक्रेत्यांना मुमांगी किंमत ग्राहक देत आहेत. तर अनेकांनी अकोला शहरापेक्षा शेगावला हार स्वस्तात मिळत असल्याने शेगाव येथून हार आणण्यासाठी धाव घेतली आहे. यंदा अतिवृष्टीमुळे फुलांचे उत्पादन कमी झाल्याने फुलांच्या भावात मोठी वाढ झाली आहे. हारांमध्ये सुद्धा गुलाबाच्या पुष्पांनी बनलेल्या हारांना मोठी मागणी आहे. सर्वच भक्त आपापल्या यशा शक्तीनुसार पुष्पहार खरेदी करून माता महालक्ष्मीचे भक्तिपूर्वक स्वागत करीत आहेत. आरआरसी नेटवर्कचे संचालक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आयोजित होणाऱ्या गणेशोत्सवादरम्यान राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांचे यंग इंडिया क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी कौतुक केले. आरआरसी नेटवर्कचे स्थापन केलेल्या श्री गणपती बाप्पांची महाआरती यंग इंडिया क्लब पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आली. जी लोक मोठी स्वप्ने पाहतात आणि उद्योजकतेच्या प्रवासात यशस्वी होतात, अशा होतकरूंच्या पाठीशी नेहमीच गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहतो, अशी प्रतिक्रिया यंग इंडिया बिझनेस क्लबचे मॅनेजिंग डायरेक्टर देवेन अग्रवाल यांनी व्यक्त केली. आरआरसी नेटवर्कद्वारा स्थापित गणपती बाप्पांच्या महाआरतीनंतर ते बोलत होते. शनिवारी सायंकाळची महाआरती यंग इंडिया बिझनेस क्लबचे पदाधिकारी व सदस्य यांच्या हस्ते झाली. आरआरसी नेटवर्कचा बाप्पा या कार्यक्रमाद्वारे दररोजच्या संध्याकाळच्या आरतीसाठी शहरातील विविध मान्यवरांना आमंत्रित केले जात आहे. मंडपातील श्री गणपती बाप्पांची आकर्षक मूर्ती, सजावट व आरआरसी नेटवर्कचे संचालक श्री पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाच्या गणेशोत्सवात राबवल्या जात असलेल्या कार्यक्रमांची पाहुण्यांची मुक्तकंठाने प्रशंसा केली. याप्रसंगी यंग इंडिया बिझनेस क्लबचे managing director Deven Agarwal, director Omprakash Goenka, Yogesh Tiwari, Harish Parwani, Gopal Jhunjhunwala, Manish Ladda, Sharad Agarwal, doctor Manoj Agarwal, Nihar Agarwal, Madhur Khandelwal, Rajkumar Agarwal, Vipul Doshi, Ashish Dodiya, Sandeep Agarwal, Omprakash Goenka, Chhotu Agarwal, Rupesh Rathi, Mohit Agarwal, Swapnalji Rome उपस्थित होते. महाआरतीनंतर उपस्थित सर्वांचा आरआरसी नेटवर्कतर्फे शेला देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुंदर नियोजनाबद्दल अतिदिन आरआरसीच्या कार्यक्रम हेड पल्लवी डोंगरे यांचे अभिनंदन केले. याप्रसंगी आरआरसी नेटवर्कचे जाहिरात प्रमुख श्री राजेश जी निखाडे, पूनम सोनोने, राकेशजी दुबे, योगेश महाजन त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती.
R R C network प्रस्तुत बाप्पा मोरया रे. आरआरसीच्या बाप्पांचं आगमन झालंय आणि आज आरतीसाठी आम्ही ज्यांना आमंत्रित केलं होतं ते म्हणजे यंग इंडिया बिझनेस क्लब. संपूर्ण टीम इथे आली आहे आणि त्यांनी आरती केली. पण यंग इंडिया बिझनेस क्लब काय आहे आपण जाणून घेऊयात. माझ्यासोबत आहेत अ, देवेंद्रजी अग्रवाल सर, काय सांगाल?
Madam, young India business club एक अद्भुत विचारधारा है जो हर व्यवसाय के लिए छोटे से छोटा और बड़े से बड़े उद्योजक को एक मंच पर लाती है और अपने व्यापार को कैसा बढ़ाना इसके लिए कार्यरत है. महीने में एक डिनर मीटिंग होती है जिसके माध्यम से सब जन अपने अपने बिजनेस को साझा करते हैं और उसको बाकी के जब हमारे सदस्य सुनते हैं तो उनको रेफरेंस के माध्यम से व्यापार मिलता है. आज अकोला की हमारी जो संख्या करीब करीब एक सौ सत्तर का आंकड़ा हमने छुआ है अकोला में. और यंग इंडिया बिजनेस क्लब सोलह जुलाई दो हज़ार तेईस को अकोला से शुरू हुआ, जो कि आज महाराष्ट्र के अंदर में करीब करीब दस से बारह शहरों में, मुंबई, पुणे, नागपुर, जलगांव, इधर वाशिम, अकोला, अमरावती, ऐसे इत्यादि शहरों में पहुंचा है. एक ऑनलाइन क्लब हमारा जो इसके अंदर पंद्रह से बीस फॉरेन के भी मेंबर है. और रिसेंटली मैं यूरोप दौरे पे जब गया था तो नीदरलैंड के अंदर भी हमने इसकी पूरी भूमिका बना के आया है. परंतु एक ही हमको कि सरकार से एक परमिशन लेनी पड़ती है फेमा करके, उसके पीछे हम लगे हुए हैं. निश्चित रूप में वो जब हमारा हो जाएगा तो ये अकोला से निकले हुआ जो भी एक हमारी पवित्र एक विचारधारा है उसको हम पूरे विश्व में लेके जाने का मानस रखते हैं. और इस तरह से यंग इंडिया काम कर रही है, जिसमें तीन हमारे मेन एक्टिविटीज है. एक चाय पे चर्चा होती है जो हमने मोदी जी से उठाया कि हमारे सब व्यापारी अपने शॉप पे बाकी लोगों को आमंत्रित करते हैं ताकि वो उनके व्यापार को समझे. जब तक हम किसी का डिस्प्ले नहीं देखते, उसके स्टाफ के साथ उसका बिहेवियर नहीं देखते, तो व्यापार बढ़ता नहीं. तो इसके लिए हमने एक चाय पे चर्चा निकाला, एक डिनर मैंने आपको बताया, एक वन टू वन करके हमारा चलता है जिसके अंदर में क्लब के अंदर जितने भी मेंबर है आपस में फोन करके उनके शॉप पे, उनके फैक्ट्री पे, उनके वर्क प्लेस पे जाते हैं और अपने अपने व्यापार को साझा करते हैं. इस तरह से यंग इंडिया बिजनेस काम कर रहा है, जो कि निश्चित रूप से आने वाले समय में एक क्रांति लेकर ही आएगा व्यापार उद्योग के अंदर. जिस तरह से आज कॉम्पिटिटिव वर्ल्ड के अंदर जिस तरह ऑनलाइन आ गया है, जिस तरह से और बहुत सारी चीजें आ रही है, छोटे उद्योजक को जो भी प्रॉब्लम जा रहे हैं उसको कैसा सपोर्ट देना है, उस सपोर्ट देने के लिए वाईबीसी का जन्म हुआ है.
बहुत बहुत शुक्रिया. टॅगलाईन.
एक दूजे का बन आधार, बढ़ाएंगे सबका व्यापार.
गणपति बाप्पा. आरआरसी नेटवर्क ने जो हमें यहाँ पे बुलाया उसका हम तहे दिल से धन्यवाद करते हैं और हमें यहाँ पे पूजा करने का जो मौका मिला उसका हम श्रेय आरआरसी को देते हैं. और यंग बिजनेस इंडिया क्लब जो आगे बढ़ रहा है उसमें आप सभी का सहयोग है. इसी तरह आपका सहयोग बनता रहेगा तो यह कार्य आगे बढ़ता रहेगा और पूरे भारत में ही यह छा जाएगा. मैं सभी का तहे दिल से धन्यवाद करता हूँ यहाँ पे जो आमंत्रित हुए. और एक बार फिर से हम गणपति बाप्पा मोरया का नारा लगाए, गणपति बाप्पा.
डॉक्टर मनोज अग्रवाल माझ्यासोबत आहे, ज्यांना नुकताच नॅशनल एक्सलन्स अवॉर्ड मिळाला आहे. सर, काय प्रतिक्रिया असेल आजच्या दिवशी? दर्शक बघत आहे, शुभेच्छा काय असेल?
मी गणपती बाप्पाच्या समोर हे अं, मोरया. मी गणपती बाप्पा समोर हेच सांगेल की आमचं जे वाय बी सी छोटंसं रोपटं अकोल्यामध्ये निर्माण झालेलं आहे, याने एक मोठं एक दो दोनशे वर दोनशे वर्षापूर्वीचं जे झाड असते तसं पूर्ण ऑल जगामध्ये अं, याने प्रसारित करावं हे माझी इच्छा आहे.
आर आर सी ने इतना सुंदर आयोजन किया है, मैं इसका सभी वाई बी सी मेंबर की तरफ से तहे दिल से धन्यवाद देता हूँ और हर साल ये हमको मान देते हैं और आपका भी चैनल इसी तरह अ, दिनों दिन बढ़े, हमारी ये शुभकामनाएं वाई बी सी की तरफ से. गणपति बाप्पा.
बाप्पा की सेवा का कर- ये मौका हर साल मिलता है, तो इसका पूरा पूरा लाभ दो, सभी को लाभ मिलना चाहिए. पूरे शहर और देश में गणपति के लिए बहुत बहुत शुभेच्छा. गणपति बाप्पा मोरया.
आर आर सी नेटवर्क सेवा आमची करमणूक तुमची. गेल्या चोवीस वर्षापासून आम्ही अ, माहिती आणि मनोरंजन क्षेत्रात काम करत आहे आणि आज मी आर आर सीच्या गणपतीची आरती केली, सोबतच वाय बी सीचा मेंबर सुद्धा आहे आणि धन्यवाद आर आर सी आणि वाय बी सीला यामध्ये समाविष्ट केल्याबद्दल. Thank you.
सबसे पहले गणपति बाप्पा मोरिया. आर आर सी ये पिछले अकोला से हर क्षेत्र में जुड़े हुआ है और हर घर घर में पहुंचा हुआ है, ऐसा आपका नेटवर्क है, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद. और आप जो प्रयास करते हैं अकोला के डेवलपमेंट के लिए, उसके लिए आपको बहुत बहुत बधाई.
बहुत
वाई बी सी क्लब भी हमारा बहुत अच्छा है, दोस्तों का प्यार है, इसलिए झाड़ हमारा बिल्कुल फलदार है. <laughs>
बहुत बहुत शुक्रिया. तर हा होता वायबीसी ग्रुप. उद्या कोणाचा ग्रुप असेल, पण त्यासाठी तुम्हाला जुळून राहावं लागेल आर आर सी नेटवर्क सोबत. सेवा आमची, करमणूक तुमची.
दहा दिवस विराजमान राहिल्यानंतर सहा सप्टेंबर रोजी बाप्पांचे विसर्जन करण्यात येणार आहे. यासाठी महाराणा प्रताप बागेच्या बाजूला मोर्णा नदीकाठी गणेश घाट सज्ज होत आहे. लोकप्रतिनिधी, महापालिकेचे अधिकारी व्यवस्थेची पाहणी करीत आहेत. शहरातील मोठ्या मूर्ती गांधीग्राम, बाळापूर, रामतीर्थ येथे विसर्जनासाठी नेल्या जातात. मात्र घरगुती गणपतींचे योग्य प्रकारे तसेच पर्यावरणपूरक विसर्जन व्हावे म्हणून गणेश घाटावर व्यवस्था केली जाते. तसेच सातव चौक, कोलखेड, तापडिया नगर तसेच अन्य भागात जलकुंड तयार करण्यात येतात. त्या भागातील नागरिक गणेश मूर्ती येथे विसर्जित करतात. गणेश मूर्तीचे व्यवस्थित विसर्जन व्हावे, मूर्तीची विटंबना होऊ नये याकडे देखील लक्ष देणे आवश्यक आहे. मोठा गाजावाजा करीत अमरावती मुंबई विमान सेवा सुरू झाल्यानंतर अमरावतीकरांना स्वर्ग केवळ दोन बोटे उरला होता. परंतु आता अमरावतीकरांचा विमान सेवेसोबतच भ्रमनिरास होताना दिसून येत आहे. चार महिन्याआधी सुरू झालेली मुंबई अमरावती मुंबई सेवा मागील एक सप्ताहापासून बंद पडली आहे. एक सप्टेंबरपासून सेवा सुरू होणार असल्याचे सांगितले जाते, परंतु अलायन्स एअर लाईन्सच्या वेबसाईटवर केवळ चोवीस ऑक्टोबरपर्यंत आरक्षण उपलब्ध दाखविले आहे. पुढच्या तारखांचे आरक्षण उपलब्ध नसल्यामुळे विमानाने प्रवास करणाऱ्यांमध्ये भ्रमनिर्माण झाला आहे.
सद्यस्थितीत ही विमानसेवा बंद तर होणार नाही ना, ही भीती अमरावतीकरांना सतावत आहे. तर दुसरीकडे अमरावती विमानसेवेची अवस्था पाहता अकोला विमानतळाची सेवा सुरू होणार की नाही हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. अमरावतीपेक्षा अकोला विमानतळ जुने असल्यावरही अद्याप विमानसेवा सुरू न झाल्याने ज्यांना प्रतिनिधींच्या कामकाजाबाबत जनतेत नाराजी होती, सध्याचे खासदार विमानसेवा सुरू करण्यासाठी आपल्या परीने प्रयत्न करीत आहेत. विमानतळाच्या जागेच्या विस्तारीकरणास मंजुरी सुद्धा मिळाली आहे. परंतु अमरावती विमानसेवेची अल्पावधीत झालेली ही अवस्था पाहता अकोला विमानसेवेचे काय होणार हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. जर अमरावतीची विमानसेवा अपयशी ठरू शकते तर अकोल्याच्या संभावित विमानसेवेबद्दल न बोललेलेच बरे, ही भावना नागरिकांमध्ये निर्माण होत आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी प्राधान्य दिले आहे. तसेच ऑटो चालकांना शिस्त लावली जात आहे. मध्यंतरी एकाच दिवशी दोनशे पन्नास ऑटो रिक्षा जप्त केल्या होत्या आणि आज पन्नास ऑटो चालकांविरुद्ध कारवाई करण्यात आली. अकोला शहरात अवैध वाहतूक करणारे, गणवेश परिधान न करता ऑटो चालवणारे तसेच वाहतूक नियमांची पायमल्ली करणाऱ्या चालकांवर कारवाई करण्यात आली. ऑटो रिक्षा चालक शिस्तीत राहिले तर समस्या दूर होऊ शकते. शहरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना सर्वांनी सहकार्य केले तर या समस्या दूर होऊ शकते. या संदर्भात पोलीस प्रशासन राबविण्यात असलेल्या उपाययोजनांना शहरवासियांची देखील साथ हवी. अमरावती येथे अवैधरित्या मॅथेडॉन एमडीची विक्री करणारी आरोपींविरुद्ध धडक कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक चव्हाण यांच्या नेतृत्वात पथकातील पोलिसांनी कारवाई केली. तीस रोजी गुन्हे शाखे पथक आयुक्तालय हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना तीन इसम एका ऑटोमध्ये बसून पंचवटी चौक रोशनी हॉटेल येथे आपल्याजवळ अवैधरित्या मेथेडॉन नावाचा अंमली पदार्थ बाळगून होते, विक्री करण्याच्या इराद्याने येत आहेत अशी माहिती वरुण गुन्हे शाखेच्या पथकाने पंचवटी चौक हॉटेल रोशनी समोर सापळा रचून ऑटोचालक अब्दुल राकीद अब्दुल राजिक राहणार कमलीवाले दुर्गाजवळ बडनेरा, अब्दुल नासिर अब्दुल रहीम राहणार लाल झेंडा चौक यशोधरा नगर नागपूर, सय्यद रना सय्यद जहूर राहणार शुक्रवारा बाजार बडनेरा यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून मॅथेथॉन पावडर तसेच गुन्ह्यात वापरलेला ऑटो असा दोन लाख त्रेसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन गाडगेनगर येथे N D P S ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात आली. आरोपींना अटक केली आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मालेगाव शहरातील गांधीनगर परिसरातील एका युवकाला धारदार तलवारीसह पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी तलवार जप्त करत आरोपींविरुद्ध मालेगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रितेश इंगडे, राहणार गांधीनगर, मालेगाव असे आरोपीचे नाव आहे. सणोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वाशिम पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेदरम्यान दहशत पसरवणाऱ्या आणि संशयितांवर पोलिसांकडून विशेष नजर ठेवली जात आहे. या अंतर्गत वाशिम जिल्ह्यातील मालेगाव शहरातील गांधीनगर परिसरात पोलिसांनी छापा टाकला. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रितेश गजानन इंगडे या युवकाच्या घराची झडती घेण्यात आली. यावेळी पोलिसांना धारदार तलवार आढळून आली. तलवार जप्त करून रितेश इंगडे याला तत्काळ अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपींवर विविध कलमान्वये मालेगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय रवी सेबेवार आणि त्यांच्या पथकाने केली. मूर्तिजापूर तालुक्यातील रोपाटखेड गावात अल्पभूधारक शेतकरी गजानन मिलखे यांचा सत्तावीस वर्षीय मुलगा अभिलाष याने स्वतःचे आयुष्य संपवले. ढगफुटी सदृश पावसाने तीन एकर कोरडवाहू शेतातील हिरवेगार पीक पूर्णपणे उद्ध्वस्त केले. कुटुंबावर असलेल्या आर्थिक संकटाने ग्रस्त होऊन अभिलाषचे चार दिवसांपूर्वीच विषप्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र उपचार अपयशी ठरले. अभिलाषने विषप्राशन केल्यानंतर अकोला येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले होते. मात्र डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश आले नाही आणि त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यामुळे गावात शोककळा पसरली. अंत्यसंस्काराला परिसरातील शेकडो शेतकरी, कुटुंबीय, शेतकरी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी शासनाविरुद्ध संतप्त रोष व्यक्त करत कर्जमाफीचे फक्त आश्वासन, प्रत्यक्षात मदत शून्य असा आरोप केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून सतत बदलते हवामान, अवकाळी पाऊस, सिंचनाच्या सुविधा नसणे आणि पीक विमा योजनांची अंमलबजावणी न होणे यामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. तरीही प्रशासन मात्र मदतीऐवजी केवळ दिलासा देणारी वक्तव्यच करीत आहेत, अशी टीका ग्रामस्थांनी केली. रेपाडखेड परिसरातील शेतकरी सांगतात की गेल्या काही दिवसांपासून पावसामुळे शेतातील पीक नष्ट झाले.
त्यातच उधारीचा बोजा, बँकांचे फोन, सावकारांचा तगादा या सगळ्यांनाच नैराश्याचा परिणाम झाला आणि अभिलाषने हे टोकाचे पाऊल उचलले. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
आजपासून तीन दिवस ज्येष्ठा गौरींचे पूजन, घराघरात भक्तीने भारलेले वातावरण. आज गौरी विराजमान होणार, उद्या महाप्रसाद. महालक्ष्मींच्या पूजेसाठी पुष्पहारांची मोठी मागणी, पुष्पहारांच्या भावात दिसली मोठी वाढ. गौरीचे आज होणार वाजत गाजत आगमन. आरआरसीच्या बाप्पांच्या दर्शनासाठी यंग इंडिया बिझनेस क्लबचे पदाधिकारी, उद्योजकांच्या पाठीशी नेहमीच बाप्पांचे आशीर्वाद. देवेन अग्रवाल, यंग इंडिया बिझनेस क्लबच्या पदाधिकाऱ्यांची महाआरतीला उपस्थिती. महाराणा प्रताप बागेच्या बाजूला गणेश घाट होत आहे सुसज्ज. शहरातील नागरिकांची महापालिकेच्या व्यवस्थेमुळे होते सोय. शहरातील मान्यवरांकडून गणेश घाट परिसराची पाहणी. अमरावतीच्या विमानसेवेला लागली घरघर, अकोला विमानतळाचे काय असा प्रश्न उपस्थित. विमानसेवा सुरू ठेवणे तारेवरची कसरत. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा आर आर सी न्यूज. दोन लाख सदतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.